मंडळी नमस्कार. मार्डी गावच्या दक्षिणेला भवानी आईच्या डोंगरावर श्री भवानी मातेचं पुरातन मंदिर आहे आणि या देवीची यात्रा पौर्णिमेच्या दिवशी असते आणि आज आपण त्याच यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी आलेलो आहोत. हा संपूर्ण जो परिसर आहे तो भाविक भक्तांच्या गर्दीनं फुलून गेलेला आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. एकूणच अं, या यात्रेची माहिती आपण अं, जाणून घेऊया सविस्तर बातमीच्या माध्यमातून.
माण तालुक्यातील मार्डी गावातील ग्रामदैवत भवानी मातेची यात्रा कोजागिरी पौर्णिमेनिमित्त मोठ्या उत्साहात पार पडली. दरवर्षीप्रमाणे यंदाही परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून भवानी आईचे दर्शन घेतले. भवानी देवीचे मूळ ठाण तुळजापूर असून औंधची यमाई, म्हाळुंगची अंबाबाई, राशनची अंबाबाई आणि राजाळेची जानुबाई या चार पीठांसह मार्डीची भवानी माता हे पाचवे पीठ मानले जाते. गावाच्या दक्षिणेकडील डोंगरावर वसलेले भवानी मातेचे हे पुरातन मंदिर यात्रेचे मुख्य आकर्षण ठरले. यात्रेच्या निमित्ताने गावात खेळणी आणि मिठाईची दुकाने मोठ्या प्रमाणात भरली होती. भवानी आईच्या नावानं चांगभलं असा जयघोष करत भाविक भक्तांनी भावपूर्ण दर्शन घेतले. पारंपरिक गजी नृत्याने यात्रेकरूंचे लक्ष वेधून घेतले, तर पाळणे आणि खेळणी ही लहान मुलांची मुख्य आकर्षणे ठरली. यात्रेच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी योग्य बंदोबस्त ठेवला होता. यात्रेदरम्यान सर्वत्र शांतता आणि शिस्त राखली गेली. यात्रा कमिटीने केलेल्या सुंदर नियोजनामुळे भाविक भक्तांना कोणतीही गैरसोय झाली नाही. दिवसभर गावात उत्साहाचे आणि भक्तिभावाचे वातावरण पसरले होते.
पोलीस प्रशासन, दहिवडी पोलीस स्टेशन यांच्या वतीनं सर्व भाविक भक्तांना मी विनंती करतोय की सर्व महिलांनी आपापले दागिने, लहान मुलं, मौल्यवान वस्तू, मोबाईल, पर्स याची दक्षता घ्यायची आहे. चोरीच्या घटना घडू शकतायत. सर्व भाविक भक्तांनी त्याची दक्षता घ्यावी अशी आपणास विनंती आहे. सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, सर्व भाविक भक्तांनी आपले दागिने, मोबाईल.